नमस्कार, Vandna Devarkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
स्वच्छतेबाबत काही kitchen tips पाहूयात. स्वयंपाकघर नेहमीच स्वच्छ असावे. रोजच्या रोज किचन स्वच्छ करण्याची सवय असावी. किचन ओटा, शेगडी, ओव्हन नीट व व्यवस्थित स्वच्छ करा, त्यामुळे किचनमध्ये झुरळ किंवा कीटक होणार नाहीत. दिवसभरामध्ये किचनमध्ये वापरलेल्या वस्तू स्वच्छ ठेवून आपापल्या जागी व्यवस्थित ठेवाव्या. हात स्वच्छ धुतल्यानंतरच किचनमध्ये कामाला सुरुवात करावी. किचनमधील कचऱ्याचा डबा रोजच्या रोज स्वच्छ ठेवावा, त्यामुळे घरात दुर्गंधी होणार नाही. आठवड्यातून एकदा तो डबा धुवून उन्हात वाळवावा, त्यामुळे जीवजंतू त्यात तयार होणार नाहीत. किचनमध्ये वास येऊ नये त्यासाठी किचनची लादी किंवा टाईल्स पुसताना त्यात थोडे जाडे मीठ टाका. किचनमधील इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिक्विडचा वापर करावा. आपल्या घरातील तुपाचे भांडे, तेलाची बॉटल किंवा किटली या भांड्यांच्या खाली त्यांच्या साईजच्या प्लेट ठेवाव्या, त्यामुळे किचन ओट्यावर तेलाचे डाग पडणार नाहीत. धन्यवाद.